तो इथून उडी घाल.
तू मला हे बघ, किती पण सांग, तू इथं अंघोळ कर, बरोबर?
हां हां हां
मी बरोबर आहे, तिथं अंघोळ नाही करणार आहे, इथंच करणार आहे बाबा. आपली कॅपॅसिटी एवढीच आहे.
हां. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता वाजले संध्याकाळचे तीन आणि आता प्लॅन ठरला आहे की नदीवर जायचं आंघोळीला. आपल्यासोबत साहिल आणि विघ्नेशसुद्धा असणार आहे. साहिल आहे इकडे. हा बघा,
स्वतःला पण सांग, झोपेतून उठून आलायस तो.
कालचं जागरण आहे, काल एक्का होता, त्याचं जागरण आहे. तर आपण जाऊया आता नदीवरती, बऱ्याच दिवसांनी चाललो आहे. तर बघूया आता पुढचा तुम्हाला व्हिडिओ येतो, साहिल दाखवेल. हे धर,
काय मी काय दाखवू?
काय दाखवू?
मंडळी कशा आहात? तर आमचा व्लॉग बघताय ना, तर असाच सपोर्ट तुम्ही कायम करत राहा. आणि हे आपलं पाटाचं पाणी आहे ते, हा बघतोय. छोटे छोटे मासे पण आहेत त्याच्यात, भेटत नाही. तर चला जाऊया देवळात. विघ्नेश पण देवळात वाट बघतोय. तर हे समोर बघताय ना, तर हे आमचे वाडीचे हनुमंत मंदिर. हा बघा, वाट बघतोय आमची मगाचपासून.
मी पण आता तेच करणार होतो, तुमची व्हिडिओ करणार होतो.
तर बघूया, चला जाऊया आधी देवळात.
तर मित्रांनो
पाऊस पण पडू लागला. ए पाऊस आला.
तर मित्रांनो ज्यांची वाट बघत ते आलेच आता, सिद्धूदादा आणि साहिल. हे बघा, तुम्ही लोकांना बघू शकता, ते पण एक ब्लॉग बनवत आहेत.
नमस्कार.
मंडळी, मी आता आमच्या वाडीच्या जो वाडीमध्ये रस्ता येतो त्या रस्त्यामध्ये पूल लागतो, तर त्या पुलावरती मी उभा आहे आणि खाली बघताय हा पाठीमागे पर्या, आमच्याकडे पर्या बोलतात. तर इथे आम्ही लहानपणी आपले मासे करवायचे. आता कोण पोरं दिसत नाहीत, आताच्या पोरांना हौसच नाही वाटतं. तर इथून तुम्हाला आमच्या वाडीचा व्ह्यू दाखवतो, एक मिनटं.
चला रस्त्यातून आता चालतो आहे. वाघ्याच्या दुकानातून काय घ्यायचंय काय रे? वाघ्याच्या दुकानातून काय घ्यायचंय?
पैसे आणलेच आहे,
पैसे नाही आहे.
फुकट देणार आहे.
ओलं काय बाबा तुझी? माझी ओलं काय आहे? चल वाघ्याच्या दुकानात फॅम्पी आहे काय?
येस येस जीपेला होतं फॅन्सी.
बंधूचा जीपे हाय करी. बाजेकुम स्टॉपला आलेले आहे. तो कोणाला माहीत नसलं तर बघा, हे आमचं बाजेकुम स्टॉप.
रिक्षा आली वाटतं आता.
हा टायमिंग बघ इग्नू.
टायमिंग लाल परी आली.
लालपरी, कोकणातील लालपरी
लाल परीची व्हिडिओ करून ठेवा मित्रांनो. तुम्ही बघू शकता ते कोकणातली लाल परी आले.
भिजवणारच आहे तुझी, वाईटच बॉडी आहे. संरक्षण कर. हा शाबाश. आता बस खालती, बस खालती बस.
अरे भाऊ आपणच भिजणार आहे, तो नाही सिद्धोदाला भिजणार आहे.
हॉर्न वाजवा काका, सावकाश.
लाल परी
तर आपण आलेलो आहे आता नदीवर. पहिल्यांदा पुलाच्या इथं पाणी बघूया. पाणी एवढंच असलं तर अंघोळ करूया. एकाला पण पोहता नाही येत. तो येतो काय रे? ए
हा
खाली आपण गणपती बुडवतो ना.
हा
मित्रांनो, आता आपण आले आहोत नदीवर.
बंदरावरती जाऊया की पुलावरती जाऊया?
बघू चला
आधी पुलावरचं तरी पाणी बघून चल येऊ.
आता आपण पुलावर जाणार आहोत.
भावाला सपोर्ट करा, विघ्नू क्रिएशन. पैसे आहेत ना हे बघ,
येस येस.
हे बघ, पैसे आहेत, पैसे आहेत, पैसे आहेत. थांब मी जातो, मी जातो.
खोटे पैसे की खरे पैसे?
धर धर, मी बघतो थांब, हे बघ खालते.
काय
तेव्हा तिथं पण आहे का?
हा धर धर धर, आरामात जातो. अरे
अरे हे बघ इथं काहीतरी पुढं बघ पाहिजे पैसे नाहीत ते बघ काय आहे.
थांब थांब थांब.
काय काय गणपती विसर्जन आहे? हा इथे आहे, हा.
सिस्टीम एक रुपया.
हा तो बघ तिथे एक, तो बघ त्या
<laughs>
धर शॅम्पू दाखव, धर धर धर
मित्रा पैसे गावले,
थांब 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 थांब.
धर, कॅश पकड.
किती रुपये आले? एक रुपया.
भावाला पैसे गावले, एक रुपये गावलाय.
सिस्टीम एक रुपयाचा खाऊ धर जाताना.
हा
एक रुपया, एक एक रुपयाचा अजून एक बघ, धर धर धर, कॅश पकड.
भेटला भावाला, बाटला. भावाला किती रुपये भेटले भावा? भावा एक रुपये भेटला भावाला आता. हा बघा तुम्ही बघू शकता, हे बघा.
बघूया. अरे वा. तर इथं आहे ना समोर आपलं गणपती विसर्जन होतं. आपला बाजेकुमवाडा आणि समोर नदीच्या पलीकडे हटवाडी आहे.
हे बिगुनाराला दाखव.
तर इकडे गणपती विसर्जन होतं गणपतीमध्ये. तर चला आता आपण जाऊया खाली धरणावरती पोहायला. किती भेटले? दोन रुपये ना?
हो दोनच भेटले भेटले. हे बघा.
हे माझे आहेत ते, माझे आहेत ते. दे. पाणी इथं मोठं झालं म्हणून धरणावरती झालं आता. होय ना? हे पाणी मोठं आलं ना जाम तुम्हाला.
हो पाणी तर लय मोठं होतं, म्हणजे अं, ढोपऱ्या एवढं होतं असेल ना साहिल पाणी?
हम्म हम्म लय मोठं होतं.
हा भरपूर मोठं होतं म्हणून.
तर आता आपण आलो धरणावरती. हा नदीचा परिसर बघा आणि हा समोर दिसतोय ना बंधारा, हे दोघं गेलेत पुढं. हे बघा पाणी पण भरपूर आहे आणि पाण्याला फोर्स पण आहे. तर पण बघूया आपल्याला पोहायला भेटते काय. बापरे, अरे वा. इकडं साहेब काय पोहायच्या तयारीतच आहेत.
पाणी छोटं आहे, टेन्शन नाही घ्यायचं, पाणी छोटं आहे.
हा छोटा आहे, ओके. हा बघा, आणि इथे समोर आहे ना इथे पलीकडे हटवाडी आहे, इथे कपडे धुण्यासाठी येतात. आणि हा आजूबाजूचा परिसर बघा. काय जास्त थोडे रिक्स आहे इथं, कारण ह्या साईडला तुम्ही खाली बघताय ना जास्त खोल आहे, तुम्ही इथं उभं राहू शकत नाही आता, एवढा पाण्याला फोर्स आहे इथं. आता तुम्ही आम्ही आता ह्या साईडला पोहणार, कारण इथे जरा संत पाणी आहे.
तू मला हे बघ,
तो इथंच उडी घाल.
हां
किती पण सांग, तू इथं अंघोळ कर बरोबर, मी बरोबर आहे, तिथं अंघोळ नाही करणार आहे, इथंच करणार आहे बाबा.
हां हां
आपली कॅपॅसिटी एवढीच आहे, समजलास ना?
हां हां. आणि अरे गेला बेकर गेला गेला पोचला पुढं. मी नाही उडी मारणार. अरे ए. या इकडून गेले आणि इकडून आले. हा सावकाश सावकाश.
बस बस राहू दे,
हा राहू दे.
झाली माझी अंघोळ, चला आता घरी.
दे मार, चल मार. हा जाऊ. अवाश.
नाही, एकदा भिजला ना की नाही काय वाटत बघ. भिजला म्हणजे भिजून तरी बघ, भिज तरी. अरे घाल एकदा बुड. अरे घाल घाल. हा? अरे घाल घाल. व्हिडिओ मोठा होतो आमचा. सपोर्ट करा चॅनलला. हा. अरे आम्हाला थंडी लागली इथं, पाठी तर पाठी जातील, काढायला नाही कोण. नाही घालून येतं काय नाही होत. अरे जा. हा. हा. उडी मारल्या गेल्या फोटो बिटो. तो जायचं नसलं तर सांग, तसं आम्ही आता अंगोलीला. अरे जा, तो बुट काय नाही. हा झालं मोठं. भिजला भिजला.
चढ चढ. हा सोड साय, हात सोड.
जाऊ जाऊ.
ए जाऊ रे, ए जाऊ जाऊ जाऊ.
अबे ए हा वरती वरती जा झाडावर.
हा दादा ये डॉक्टर
हा तू फांदीला पकडून जा.
नाही येणार इकडे लवकर थांबून पण बघतो. नाही नाही मी सांगतो नाही येणार. बघ आता आता बघ, आता मजा बघ.
अरे मला पाणी ठेवत नाही बघ, खाली कचून देतं.
मोबाईल बघ, तुम्हाला आला पण चालेल.
हा शाबाश, जाऊ दे. हा हा हा
काय आधी काय नाही कोण नाही
आलो मी, आला.
बाद मोठी
काय उडी
पहिला
चलो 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 चलो.
पाणी बघ किती आहे पाणी. ए इथं उडी मार ना.
मला काय एक लाख रुपये दिला तरी मी उडी मारायचं नाही इकडे.
ऐसे तो नहीं होता है.
हा जा,
उडी मारायला तू
मी घालणार नाही, तू घाल.
हा मार,
मारायला मला
अबे ये भाऊ घालतो ना खाली येतील परत या जातील आतमध्ये. या पाणी मोठं आहे.
हा
पाणी अजून परत येते मी आला.
भाऊ तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो.
तू याची आला मग.
मारतोच आहे ना? हा हा जाओ जाओ.
अरे जाम मोठं पाणी आहे.
हा भोवरा बघ काय दिसतोय.
नवरा नाही तो
जा उडी घाल, जा उडी घाल लवकर.
पकडायला येतं.
तू इथे येणार नाही मला माहिती आहे. तिथं
रिटर्न नाही येणार तू, रिटर्न येऊ शकत नाही.
हा
समजलं, तिथं आपण बा उडी घालणार नाही आहे.
बंद कर. मेलो
अरे मारे तिकडे बाहेर पड त्या साईडला.
ती उठाव
तू जा
तू जा. मला फोन बघ पाण्याला
घाल घाल.
नको ना.
चालूच आहे, बंद नाही केलेला आहे. हा
चालू नाही परवडणार. तिथं मग एवढंच आहे.
घाल घाल तू काय धाव ना तुला आता.
नको बाबा, नाही घातलं तरी चालेल.
तू घाल ना. ए घाल.
आम्हाला घालण्यावर घेऊन जायला गेला. घाल उडी घाल.
तुझी बस बस.
खतम, bye bye, tata, good bye, गया.
गेला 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 गेला.
<laughs> उघड बाबा.
आत्ता आम्ही निघालो घरी. तर आमची धमाल मस्ती काय नदीमध्ये चालूच होती. आणि तुम्हाला पण हे सुख अनुभवायचं असेल तर नक्की आमच्या या कोकणात नक्की या. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.